बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य योजना ही आज अर्थसंकल्पाच्या माध्यमातून समोर आली. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा देखील 5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. शेती आणि शेतकऱ्यांसाठी 10 मोठ्या घोषणा देखील आजच्या अर्थसंकल्पामध्ये झालेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्ममधील पहिल्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी विशेष 10 मोठ्या घोषणा केल्या. अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी प्रामुख्यानं प्रधानमंत्री धनधान्य योजना जाहीर केली. ही योजना राज्यांसमवेत चालवली जाणार आहे. गेल्या 10 वर्षातील देशाचा विकासपथ आणि संरचनात्मक सुधारणांनी जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. त्यामुळे 2025-26 या अर्थसंकल्पामध्ये सर्व क्षेत्रांच्या विशेष अशा अपेक्षा होत्या, ज्या अपेक्षा पूर्ण होत असल्याचं सादर झालेल्या अर्थसंकल्पातून चित्र दिसून येत आहे.
Moderate crop intensity and below average credit parameters. It aims to 1. Enhance agricultural productivity, 2. Adopt crop diversification and sustainable agricultural practices, 3. Augment post-harvest storage at the panchayat and block level, 4. Improve irrigation facilities, and 5. Facilitate availability of long-term and short-term credit. This program is likely to help 1.7 crore farmers.
सरकारचं पहिलं प्राधान्य देशातील शेतीला आहे अशी ग्वाही देत अर्थमंत्री सीतारामन यांनी विविध घोषणा केलेल्या आहेत. आपण घोषणा पाहतोय. राज्यातील 1.7 कोटी शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून मदत मिळणार आहे. देशातील 100 जिल्ह्यांना याचा फायदा होईल. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. किसान क्रेडिट कार्ड हे 7.7 कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिलं जाणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5 लाख रुपयांचं पॅकेज या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आलंय. मच्छीमार आणि दुग्ध उत्पादकांना अल्प मुदतीची क्रेडिट सुविधा देखील या अर्थसंकल्पानं दिलेली आहे. डाळ उत्पादनामध्ये आत्मनिर्भरता आणण्याचा प्रयत्न केला गेला. पुढील 6 वर्ष मसूर आणि तूर या डाळींचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न असणार आहे. भाजीपाला आणि फळांचं उत्पादन वाढवण्यावर देखील भर दिला जाणार आहे. रासायनिक खतांच्या खर्चाचा भार कमी करण्याचा प्रयत्न असणार आहे.
बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्याची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. मत्स्य आणि दुग्ध उत्पादकांना 5 लाखांच्या कर्जाची तरतूद या अर्थसंकल्पात आहे. आसाममधल्या नामरूप इथं 3 खत निर्मितीचे कारखाने उभारण्याचा देखील या अर्थसंकल्पामध्ये उल्लेख आहे. भारत देश हा पहिल्यापासून कृषीप्रधान देश राहिलेला आहे. जय जवान जय किसान ही घोषणा आधीपासूनच केली जाते. आता कृषी क्षेत्र आत्मनिर्भर करण्यावर पंतप्रधान मोदी सरकारचा अधिक भर असल्याचं यावरून स्पष्ट दिसतंय. या अर्थसंकल्पातील विशेष तरतुदींमुळे बळीराजा सुखावेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, Jai Maharashtra news.